yawal तालुक्यातील kingaon येथील एका 52 वर्षीय शेतकऱ्याने गेल्या आठवड्याभरापूर्वी कर्जास कंटाळून विषारी पदार्थ सेवन केले होते व त्यांच्यावर जळगाव येथे उपचार सुरू होते. तेव्हा उपचारादरम्यान शुक्रवारी sakali 11 वाजून 32 मिनिटाला त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा याबाबत जळगाव police ठाण्यात शुक्रवार दिनांक 17 May रोजी दुपारी 2 वाजून 35 मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद घेण्याचे काम सुरू होते. मयत 52 वर्षीय शेतकऱ्यावर बँक, विविध कार्यकारी सोसायटी यांचे कर्ज होते. या नैराश्यातूनच त्यांनी विषारी पदार्थ सेवन केल्याचे त्यांच्या नातलगांनी सांगितले. kingaon तालुका yawal येथील ग्रामपंचायतचे माजी सदस्य तथा शेतकरी राजेंद्र धुडकू पाटील वय 52 यांच्याकडे 2 एकर बागायती क्षेत्र आहे. याद्वारे ते त्यांच्या कुटुंबाचे उदरनिर्वाह करायचे. गेल्या काही वर्षापासून त्यांचा मुलगा आणि मुलगी यांचे शिक्षण, त्याचप्रमाणे विवाह याच्यावर पैसे खर्च झाले आणि शेतातून पाहिजे तसे उत्पन्न मिळाले नाही. यातच राजेंद्र धुडकू पाटील यांच्यावर बँकांचे आणि विविध कार्यकारी सहकारी सोसायट्यांचे कर्ज वाढत गेले. आता हे कर्ज फेडायचे कसे या विवंचनेत राजेंद्र पाटील होते. याच नैराश्यातून त्यांनी गेल्या आठवड्याभरापूर्वी kingaon गावात आपल्या राहत्या घरात विषारी पदार्थ प्राशन केले होते. हा प्रकार निदर्शनास येताच कुटुंब आणि नातेवाईक यांनी त्यांना तेथून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल केले. काही दिवस तेथेच व नंतर खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार चालले. या उपचारादरम्यान शुक्रवारी त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी जळगाव पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्याचे काम सुरू आहे. मयत राजेंद्र पाटील यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, सून असा परिवार आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers, Yawal.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faijpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.